नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले. Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील केंद्रीय जिल्हा परिषद शाळा भूमी कन्स्ट्रक्शनने माजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या वाढदिवसानिमित्त शाळेला दत्तक घेतले. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे 22 सप्टेंबर रोजी जिल्हा परिषद सदस्य राहुल आवाडे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भूमी कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा अभिनव गोंधळी यांच्या अनमोल संकल्पनेतून दत्तक योजना केंद्रीय प्राथमिक शाळा हुपरी येथील चौथी ते सातवीपर्यंतच्या गरजू विद्यार्थ्यांसाठी साकारली. त्याबद्दल खूप खूप आभार, धन्यवाद. विद्यार्थी दत्तक योजना या कार्यक्रमाला उपस्थित जवाहर सहकारी साखर कारखाना हुपरीचे संचालक व माजी नगरसेवक सूरज बेडगे हे आपले मनोगत व्यक्त करताना बोलत होते. अभिनव गोंधळी म्हणाले, जिल्हा परिषदेतील गोरगरिबांची मुले शाळा शिकत असतात. परिस्थितीमुळे ते शिकू शकत नाहीत. त्यांना शिकण्यास मदत व्हावी म्हणून राहुल आवाडे वाढदिवसानिमित्त औचित्य साधून शाळेला दत्तक घेतले. यावेळी योगेश कळंत्रे, गणेश गोंधळी, प्रदीप ठोंबरे, शक्तिसिंह शिंदे, प्रशांत रेवडीगार, मयुरेश पोद्दार, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त नितीन कुमार कमते, स्वयंसेविका सिमरन मुजावर, अंकिता चौगुले तसेच शाळेतील सर्व विद्यार्थी वृंद उपस्थित होते. सूत्रसंचालन केंद्रीय प्राथमिक शाळा हुपरी केंद्रप्रमुख राजीव कोरे, प्रास्ताविक मुख्याध्यापिका मृणालिनी शिंदे, ज्येष्ठ अध्यापक शिवाजी सुतार यांनी आभार मानले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.